जर नवरा बायकोमध्ये घटस्फोट झाला किंवा ते वेगळे राहत असतील तर मुलांचं संगोपन कोण करणार? मुलां म्हणजे मुलांची कस्टडी आईकडे जाईल की वडिलांकडे? कोर्ट कशा गोष्टींचा विचार करतं? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच कायदेशीर विषयांवर तुम्हाला माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण हिंदू विवाह कायद्याअंतर्गत मुलाच्या मुलांच्या ताब्याचे नियम, जसे की Child Custody under Hindu Marriage Act nineteen fifty five याबद्दल माहिती बघणार आहोत. आता पाहूयात की मुलांच्या ताब्याचा कायदा कोणता. पहिला म्हणजे हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, ज्याला आपण Hindu Marriage Act nineteen fifty five असं म्हणतो. त्याचबरोबर Hindu Hindu Minority and Guardianship Act nineteen fifty six आणि Guardian and Wards Act eighteen ninety. घटस्फोट किंवा वेगळे राहिल्यावर कोणाला मुलाचा ताबा द्यायचा हे न्यायालय ठरवतं. कोर्ट मुलाचं कल्याण म्हणजे वेलफेअर ऑफ चाइल्ड हेच मुख्य निकष मानतं. त्याचबरोबर मुलांच्या ताब्याचे प्रकार देखील आहेत, टाइप्स ऑफ कस्टडी. न्यायालय प्रकरणानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या ताब्याचा आदेश देऊ शकतं. पहिलं म्हणजे आई किंवा वडिलांकडे संपूर्ण ताबा, फुल कस्टडी ज्याला आपण म्हणतो. यात एका पालकाला पूर्ण वेळ ताबा दिला जातो आणि दुसऱ्या पालकाला फक्त भेटण्याचा, visitation rights हा हक्क दिला जातो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे संयुक्त ताबा, joint custody. यात मुलगा किंवा मुलगी दोन्ही पालकांसोबत ठराविक काळ राहतो. उदाहरणार्थ सहा महिने आईसोबत आणि सहा महिने वडिलांसोबत. तिसरं म्हणजे भेटण्याचा हक्क, ज्याला आपण visitation rights असं म्हणतो. जर न्यायालयाने संपूर्ण ताबा एका पालकाला दिला तर दुसऱ्या पालकाला नियमित भेटण्याची परवानगी दिली जाऊ शकते. उदाहरणार्थ दर आठवड्याला सुट्ट्यांमध्ये किंवा विशेष प्रसंगी भेटण्याचा हक्क. आता पाहूयात की न्यायालय कोणते महत्त्वाचे मुद्दे विचारात घेतं. पहिलं म्हणजे मुलाचे वय. पाच वर्षाखालील मुले सहसा आईकडे दिली जातात, कारण आईचं प्रेम आणि संगोपन हे महत्वाचं मानलं जातं. त्यानंतर मोठी मुले, जसं की आठ दहा वर्षाचे वय असतील तर कोणासोबत राहायचं हे ठरवण्यासाठी त्यांची मते विचारात घेतली जातात. त्यानंतर आई वडिलांची आर्थिक परिस्थिती आणि स्थैर्य पाहिलं जातं. ज्या बालकाकडे चांगलं आर्थिक साधन संपत्ती आहे, नोकरी आहे आणि घर आहे, त्याला ताबा मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर पालकांचं वर्तन आणि नैतिकता पाहिली जाते. जर जर कोणत्याही पालकाकडून मानसिक किंवा शारीरिक छळाचा पुरावा असेल तर त्याला मुलांची मुलांचा ताबा किंवा मुलांची कस्टडी मिळत नाही. त्यानंतर मुलांचं शिक्षण आणि भविष्यातील कल्याण पाहिलं जातं. ज्या पालकाकडे मुलाच्या शिक्षणाच्या शिक्षणाची, आरोग्याची आणि भविष्यातील स्थैर्याची अधिक चांगली व्यवस्था आहे त्याला ताबा मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर मुलाची स्वतःची इच्छा विचारली जाते. मुलाचं वय जर का नऊ दहा वर्षापेक्षा जास्त असल्यास न्यायालय त्याच्या इच्छेचा विचार करू शकतं. आता जर पती पत्नींमध्ये तडजोड झाली तर म्युच्युअल अग्रीमेंट ऑन कस्टडी जर पती पत्नीमध्ये पती पत्नी घटस्फोट घेत असतील आणि आप आपसात तडजोड करून निर्णय घेतला असेल तर न्यायालय बहुतेक वेळा त्यांचा मान राखतं. मात्र जर कोणत्याही प्रकारे मुलाच्या हिताला धोका असेल तर न्यायालय स्वतंत्र निर्णय घेऊ शकतं. आता या मुलांच्या ता-, ताब्याचा निर्णय कोणत्या आधारावर घेतला जाऊ शकतो? मुलांचं हित, वेलफेअर ऑफ चाइल्ड हेच सर्वोच्च निकष आहे. आई आणि वडिलांमध्ये न्यायालय योग्य पालक ठरवतं. वडिलांकडे आर्थिक स्थैर्य असले तरीही मुलांचं प्रेम आणि संगोपन महत्वाचं मानलं जातं. विशेषतः तो मोठा असेल तर मुलाच्या इच्छेचा विचार केला जाऊ शकतो. मित्रांनो, तुमच्या मते मुलांच्या ताब्याचा निर्णय कसा असावा? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन कायदेशीर विषयासह. धन्यवाद.